माझ्या लाडाचे आई करू तू नको अशी घाई, माझ्या लाडाचे आई करू तू नको अशी घाई, कुठे तरी फेकू नको आई, जगायचं आहे मला, मारू नको आई, जगायचं आहे मला, मारू नको आई. आई तू माझी माऊली ग, करू तू नको असा घात, करू तू नको असा घात, माय लेकराच आहे प्रेमळ तुझं माझं नात, प्रेमळ तुझं माझं नात, जन्म घेऊन मी होईल माझ्या भावाची भावाची ताई, माझ्या भावाची भावाची ताई, माझ्या लाडाचे आई करू तू अशी अशी घाई, कुठे झाला आई, जगायचं आहे मला, मारू नको आई, जगायचं आहे मला, मारू नको आई.
नको
जग पाहू दे ग आता, मलाही होऊ दे ग माता, मलाही होऊ दे ग माता, शास्त्र पुराण ती कथा, मलाही गाऊ दे ग गाथा, मलाही गाऊ दे ग गाथा, जन्म घेऊन मी होईल माझ्या भावाची भावाची ताई, माझ्या भावाची भावाची ताई, माझ्या लाडाची.